आणि वारकऱ्यासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून नवं परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकात वारी दरम्यान कुठल्याही कारणानं वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास सरकारकडून तब्बल 4 लाखांची मदत मिळणार आहे. जर वारी दरम्यान कुठलाही अपघात झाला आणि 60% अपंगत्व आल्यास किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाखांची मदत दिली जाणार आहे. मृत्यू झाला तर 4 लाखांची मदत आणि एखादा अपघात होऊन अपंगत्व 60% अधिकचं अपंगत्व आल्यास 2.5 लाखांची मदत दिली जाणार आहे. शासनानं तसं परिपत्रक जारी केलेलं आहे. वारी दरम्यान अपघात झाल्यास 2.5 लाखांची मदत, तर वारी दरम्यान मृत्यू वारकऱ्याचा झाल्यास 4 लाखांची मदत मिळणार आहे. राज्य सरकारनं ही घोषणा केली आहे. त्याबाबतचं नवं परिपत्रक राज्य सरकारनं जारी केलेलं आहे. सध्या आषाढी वारी सुरू आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, अधिक माहिती या परिपत्रकासंदर्भात, या स्वरूपाची मागणी कुणी केली होती का किंवा हा शासनाच्या विचाराधीन असलेला निर्णय होता का? काय पार्श्वभूमी होती या निर्णयाची?
एकूणच विनोद, या सगळ्या संदर्भात शासनाच्या विचाराधीन होतं की ज्या वारीला दिंड्या जातात त्या दिंड्याला तर शासन मदत करतच होतं, मात्र या सगळ्या संदर्भात अधिक सुविधा वारकऱ्यांना कशा देता येईल यासाठीचा प्रयत्न सरकारचा होता. गेल्या कॅबिनेट बैठकीत देखील याबाबतची एक साधक बाधक चर्चा झाली होती आणि आता सरकारने हा निर्णय जारी केलेला आहे. सरकारने जो निर्णय जाहीर केलेला आहे, जे परिपत्रक काढलेलं आहे, हे परिपत्रक 16 जून ते 10 जुलै 2025 या कालावधीपर्यंत राखीव असणार आहे. आणि या सगळ्या साठी आपण जर बघितलं तर सरकारने यापूर्वीच 27 मार्च 2023 मध्ये काही तरतुदी आणि मदत ही वारीला देण्यासंदर्भातलं एक नियोजन केलं होतं, ज्यामध्ये काही गोष्टी विचाराधीन सरकारच्या होत्या, ज्यावर आता शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अपघातामध्ये जर कोणाचा अपघात असो किंवा नैसर्गिकरित्या वारीमध्ये चालताना किंवा आजारी पडून कुठल्या वारकऱ्याचा मृत्यू झाला तर त्यांना 4 लाखाची मदत, वारी दरम्यान 60% अधिक अपंगत्व आलं तर 2.5 लाखाची मदत, यासोबतच 60% कमी अपंगत्व येणाऱ्यांना 74,000, आठवडाभर जर कोणी आजारी पडून त्यांना भरती करायचं काम पडलं रुग्णालयामध्ये तर अशा लोकांना 15,000ची मदत, तर त्यापेक्षा कमी कालावधी भरती राहिल्यास साधारण 5,400 रुपयाची मदत, अशा प्रकारची मदत सरकारने जाहीर केलेली आहे. याबाबतचं एक अधिकृत परिपत्रक आज सरकारने जाहीर केलंय.
परिपत्रक आज जारी करण्यात आलं. धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल. वारकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून वारकऱ्यांचा वारी दरम्यान मृत्यू झाल्यास आणि अपघात झाल्यास मदत जाहीर करण्यात आलेली आहे.